देवडी तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेच्या वतीने महात्मा गांधी स्मृती दिनानिमित्त तीस जानेवारी रोजी हुतात्मा दिन संपन्न झाला. यावेळी शालेय परिसराची स्वच्छता, मुख्य रस्त्यावरील प्लास्टिक निर्मूलन, दांडी यात्रा, वक्तृत्व स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा व सामुदायिक मौन इत्यादी उपक्रम राबविण्यात आले. त्यानंतर झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा समितीचे अध्यक्ष सुशील अडकणे तर प्रमुख अतिथी म्हणून रमेश पायघन, जयश्री शिदोडकर, विजय सोनुले, सुप्रिया सुसाणे, मंगला साटोणे तर मार्गदर्शक म्हणून रवींद्र पावडे व गौतम पाटील उपस्थित होते. यावेळी झालेल्या वक्तृत्व स्पर्धेत बबली गाजुंडे प्रथम, द्वितीय सोनुले द्वितीय तर आदिती खेरकार तृतीय ठरली. प्रोत्साहन पुरस्कार मंथन सावरखेडे, नव्या आंबटकर, आर्यन राव, स्वरा चव्हाण व पार्थ सावरखेडे यांना मिळाला. वेशभूषेत गांधीजींच्या भूमिकेसाठी आयुष शिदोडकर याला प्रथम पुरस्कार मिळाला. संचालन समीक्षा गाजुंडे, प्रास्ताविक आशा ठाकरे तर आभार प्रणय अडकणे यांनी मानले. यशस्वीतेसाठी आरोही ठाकरे, कार्तिक पायघन, यश ढाकणे, करण पायघन, मयुरी शेंद्रे इत्यादींनी प्रयत्न केले. सामूहिक मौन पाळून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, PULGAON.